नमस्कार, Smitas Cloud Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या वातावरणात अचानक बदल होत आहे. एखाद दिवशी खूप थंड असतं तर अचानक थंडपणा कमी देखील होत आहे. अशा वातावरणात सर्दी, खोकला, ताप तसेच डोकेदुखी हे छोटे छोटे आजार वरचेवर होतात. यासाठी आपण घरगुती सोपे रामबाण उपाय करू शकतो. असेच दोन सोपे घरगुती उपाय म्हणजेच होम रेमेडी आज मी तुम्हाला शिकवणार आहे. पहिला उपाय करण्यासाठी तुळशीची सात आठ स्वच्छ धुतलेली पानं घ्या. तुळस ही औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे. तुळशीमुळे डोकेदुखी कमी होते, अगदी मायग्रेनच्या वेदना देखील कमी होतात, ताप कमी होतो, डोळ्यांची जळजळ कमी होते. तुळस संसर्ग नष्ट करणारी वनस्पती असल्यामुळे चेहऱ्यावर येणारी मुरुमं देखील कमी होतात. दुसरा घटक आहे अद्रक. आल्याने सर्दी, खोकला टाळला जातो. अद्रकमुळे साखरेची पातळी देखील नियंत्रणात येते. अद्रकमुळे संधिवातापासून आराम मिळतो. त्यामुळे अद्रकचा वापर आपल्या आहारात रोजच करायला हवा. पुढचा घटक आहे मिरे. मिरे सर्दीसाठी खूपच गुणकारी आहे. मिरे तिखट आणि तीक्ष्ण असतात, त्यामुळे कफ व श्वासाच्या रोगांवर अतिशय गुणकारी असतात. पुढचा घटक आहे दालचिनी. दालचिनीमुळे डोकेदुखी, अंगदुखी कमी होते. दालचिनी वजन देखील नियंत्रणात ठेवते. दालचिनीमुळे शरीरात रक्तपुरवठा सुरळीत होतो, त्यामुळे हृदयविकार देखील नियंत्रणात राहतो. तसेच शरीरातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे काम देखील दालचिनी करते. पुढचा आणि शेवटचा घटक आहे लवंग. लवंग सर्दी, खोकला तसेच कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, अपचन यासारख्या समस्यांवर खूपच गुणकारी आहे. लवंगमुळे आपली पचनक्रिया खूप मजबूत होते. आता प्रथम लवंग, दालचिनी आणि मिरे खलबत्त्यात ठेचून घ्या. स्टीलचा खलबत्ता असेल तर अतिशय उत्तम, किंवा जोही असेल स्वच्छ धुवून वापरा. सुरुवातीला हळूवारपणे ठेचा, म्हणजे लवंग मिरे बाहेर उडणार नाहीत. इथे मी काढा बनवण्यासाठी दोन लवंग, तीन मिरे आणि अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे प्रमाण लक्षात ठेवा. अशा प्रकारे जरा जाडसर अशी पावडर तयार करा. तसेच तयार केलेली पावडर तुम्ही मोजून ठेवली तर एकदा काढा करण्यासाठी किती पावडर लागेल याचा अंदाज तुम्हाला सहज येईल आणि मग जास्तीची पावडर तुम्ही तयार करून ठेवू शकतात. अशा प्रकारे छोट्या स्पूनने मोजून ठेवा. अर्ध्या टीस्पूनपेक्षाही ही पावडर कमी येते. आता गॅसवर पातेलं ठेवा. त्यात छोट्या ग्लासने किंवा कपाने मोजून पाणी टाका. ज्याही मापाने पाणी टाकाल त्याच्या निम्मे म्हणजे अर्ध होईपर्यंत हे पाणी उकळून घ्यायचं आहे.
किंवा पातेलीत बघून तुम्ही अंदाज ठरवू शकतात की पाणी निम्मे झाल्यावर किती होईल. पाणी पूर्णपणे उकळल्यावरच त्यात तयार केलेली पावडर टाका, तुळशीची पानं टाका, अर्धा इंच अद्रक किसून टाका आणि हा गुणकारी काढा मंद आचेवर निम्मे होईपर्यंत उकळून घ्या. सर्व घटक टाकल्यानंतर काढा एकदा चमच्याने ढवळून घ्या. अशा प्रकारे मंद आचेवर उकळून काढा निम्मे झाला की त्यात एक छोटा चमचा भरून गूळ टाका. गुळाची पावडर देखील तुम्ही वापरू शकतात. गूळ काढ्यात अगदी पूर्णपणे व्यवस्थित विरघळला की गॅस लगेच बंद करून घ्या. तयार काढा एखाद्या कपात गाळून घ्या आणि मस्त चहा पितो तसाच हा काढा देखील गरमच प्या. पिताना मात्र हळूवारपणे प्या. मोठ्या लोकांसाठी म्हणजे बारा वर्षापेक्षा मोठ्यांसाठी एवढा काढा तयार करा. तसेच लहान मुलं असतील तर याच्या निम्मे काढा त्यांना द्या, म्हणजे हा काढा गरम पडणार नाही. आणि हा काढा सलग तीन दिवस प्या. दिवसातून मात्र एकदाच प्या. सकाळी ऐंशी पोटी पिला तर अतिशय उत्तम. तीन दिवस कंटिन्यू काढा पिल्यानंतर एक आठवड्याचा गॅप घेऊन परत तीन दिवस तुम्ही हा काढा घेऊ शकतात. म्हणजे यातील मसाल्यांमुळे शरीरातील उष्णता देखील अजिबात वाढणार नाही. दुसरा उपाय करण्यासाठी तुळशीची सात ते आठ स्वच्छ धुतलेली पानं घ्या. ही पानं देखील ठेचून घ्यायची आहेत, म्हणून स्वच्छ धुतलेल्या स्टीलच्या खलबत्त्याचा वापर करा किंवा जाडसर बुंदाची वाटी घेतली तरी चालेल. तसेच अर्धा इंच अद्रकचा तुकडा घ्या, तो देखील स्वच्छ असला पाहिजे. हे दोघं घटक खलबत्त्यात बारीक होईपर्यंत ठेचून घ्या आणि एखाद्या छोट्या वाटीत तुळशी आणि अद्रकचा रस हातानेच पिळून काढा. अगदी व्यवस्थित हाताने हा रस पिळला जातो. हातात जो कुच्चा उरतो तो देखील तुम्ही खाऊ शकतात किंवा चहामध्ये टाकण्यासाठी देखील याचा वापर करू शकतात. आता यात जवळपास एक चमचा एवढं मध घाला आणि चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी एकजीव झालं पाहिजे. तयार केलेलं हे चाटण सकाळी आणि रात्री झोपताना घ्या. लहान मुलांना एक चमचा द्या. सर्दी, खोकला, कफ यावर हे चाटण खूप गुणकारी आहे. यामुळे खूप लवकर आराम पडतो. तर कशा वाटल्या दोघं प्रकारच्या home remedies ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडल्या असतील तर स्मिता's क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.